आपलं पुढे जायचं आपल्याला.
अजून अजून आमचे ते फाईलचं प्रोसेस चालू आहे.
हा का?
हो. मग चांगलं आहे.
काय करू आता काहीच कळना.
पटांगणात घर आहे, किती का भारी आहे का नाही?
हो.
जवळ कोणाची वर्दळ नाही. अजून पंधरा वीस मिनटं नसले येत तर मग.
नाही नाही नाही. करून टाकू.
हो, करून टाकू.
पंधरा वीस मिनिटात होतं वय सगळं.
अहो, पाच मिनटं लई लागतात. फक्त काय डॉक्युमेंट स्कॅन करायचे आहेत, घ्यायचे तर बॅगमध्ये टाकून.
आणि पै मग कधी आ- हे पैसे येणार?
जायचं. ते आपलं साबळ्यांची फाईल पण करायची आपल्याला.
हो, साबळ्यांची फाईल करायची.
ते तुमचं बघा बरं पटकन मॅडम.
हा का?
तुम्हाला पैसे ते चार दिवसात ना? चार दिवसात आता फास्ट झालं आहे.
चार दिवस.
चार दिवसातच येते?
हो.
चार दिवस.
बँकेचं पासबुक द्यायला तिथं येऊन पडतात का काय?
हा, डायरेक्ट तुमच्या खात्यावर पडतात येऊन.
खाते पड आणि तुमचा चालू नंबर द्या फोन फोनचा.
हो, फोन नंबर चालू द्या.
हा का?
हो.
हम्म.
साडेचार लाख रुपये,
भेट पाच पाच धरून चला, पाच.
पाच लाख रुपये.
हम्म.
भारी, पर आता काय करावा.
जाऊ द्या, आम्ही येतोच माघारी.